नमस्कार, मी सुजाता. Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बोरन्हाणाविषयी माहिती. संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत लहान मुलांचं बोरन्हान केलं जातं. जर कोणी नवीन आईबाबा झालेले असाल तर त्यांना ही माहिती नसते की हे बोरन्हान कसं साजरं करावं, हे बोरन्हान का साजरं करतात, हे बोरन्हान केल्याने आपल्या बाळाला काय फायदा होतो, हे सगळ्या गोष्टी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे माझी दोन वर्षाची मुलगी आहे आणि गेल्या दोन वर्षापासून मी माझ्या बाळाचं बोरन्हान साजरं करत आहे. तर तिच्याबरोबरचा मी माझा एक्सपिरियन्स, माझा अनुभव ह्या व्हिडिओच्या शेवटी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पहिल्यांदा बघूया की बोरन्हान हे का करतात. असं म्हटलं जातं, बोरन्हान हा एक शिशु संस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यानंतर ह्या सृष्टीशी, ह्या ऋतुमानाशी जुळून घेण्यासाठी केला जाणारा हा एक शिशु संस्काराचा सोहळा आहे. या संस्काराबरोबरच मुलांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचा समावेश केला जातो. अगदीच तहान्या बाळाला ह्या गोष्टी अनुभवता येणं अशक्य आहे, म्हणून तर पाच वर्षापर्यंतच्या लहान बाळाचं बोरन्हान हे केलं जातं. या सोहळ्यामध्ये भरपूर प्रमाणात आरोग्यवर्धक गोष्टींचा समावेश केला जातो. मग त्याच्यामध्ये लाह्या, चुरमुरे, गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, छोटी छोटी बोरे वर्धक गोष्टींचा ह्या ऋतुमानातील येणाऱ्या फळभाज्यांचा उपयोग केला जातो. गोष्टी लहान मुलांच्या पोटात जावा म्हणून या आरोग्यवर्धक गोष्टींचाही समावेश केला जातो. त्याचबरोबर ज्या दिवशी आपल्या बाळाचं बोरन्हान आहे त्या बाळाला काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. असं म्हणतात काळा रंग हा उष्णता शोषून घेतो, म्हणून हिवाळ्यात शरीर हे उबदार राहावं म्हणून त्या दिवशी, ज्या दिवशी बाळाचं बोरन्हान आहे त्या दिवशी बाळाला काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. आणि काळ्या रंगाचे कपडे घातल्यानंतर त्याच्यावरती पांढऱ्या रंगाचे हलव्याच्या दागिन्यांचा साजही चढवला जातो. याने बाळ अगदी सुंदर आणि उठून दिसतं. आता हे बोरन्हान करण्याची पद्धत केव्हापासून सुरू झाली ते आपण बघूया. अशी एक आख्यायिका आहे की एक करी नावाचा राक्षस होता आणि ह्या करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार बाळावर पडू नये म्हणून पहिल्यांदा श्रीकृष्णाचं बोरन्हान हे केलं गेलं आणि तेव्हापासनं लहान मुलांचं बोरन्हान घालण्याची पद्धत ही सुरू झाली. शास्त्राप्रमाणे बघितलं तर ह्या कालावधीत ह्या वातावरणामध्ये बरेच बदल होत असतात. लहान मुलांना ह्या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून ह्या काळात मिळणारी फळं मुलांनी खावी, ती घरी घेऊन जावी आणि ती वेचून खाण्याची त्यांना संधी दिली जाते. म्हणून यात बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून मुलं ह्या वस्तू वेचून खातात. आणि आता आपण बघूया की हे बोरन्हान कसं साजरं केलं जातं. ज्या दिवशी तुमच्या बाळाचं बोरन्हान आहे त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही तुमच्या दरवाजासमोर रांगोळी काढा, आजूबाजूच्या सगळ्या छोट्या मुलांना बोलवा. त्याचबरोबर जो उत्सवमूर्ती छोटा बाळ आहे त्या बाळाला काळ्या रंगाचे कपडे घाला, त्याच्यावरती पांढऱ्या रंगाचे हलव्याचे दागिने घाला. त्यानंतर मग एक पाट मांडा, पाटाभोवती छान रांगोळी काढा. रांगोळी काढल्यानंतर आजूबाजूला छान पतंगांचं decoration करा आणि बाळाला पाटावरती बसवा.
जर बाळ सात आठ महिन्याचं असेल तर आईने, आजीने किंवा मग आजोबा किंवा मामाने किंवा बाबाने बाळाला पाटावर घेऊन बसलं तरी चालतं. आजूबाजूने गोलाकार पद्धतीने त्या छोट्या छोट्या मुलांना बसवा आणि मग आजीने, आईने, काकूने किंवा मग शेजारच्या चार सुवासिनींना बोलवा आणि बाळाचं औक्षण करायला लावा. बाळाचं औक्षण झाल्यानंतर जो तुम्ही खाऊ जमा केलेला आहे, म्हणजे एका परातीमध्ये लाह्या, चुरमुरे, गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, कच्चे हरभरे, बिस्किटं, गोळ्या हा जो सगळा तुम्ही खाऊ एकत्र केलेला आहे तो ज्या सुवासिनींनी बाळाला एक औक्षण केलं त्या सुवासिनींना तीनदा तीनदा बाळाच्या डोक्यावरती टाकायला लावा. बाळाला लागणार नाही याचीही काळजी घ्या. बाळाच्या डोक्यावरती टाकल्यानंतर आजूबाजूच्या मुलांना तो खाऊ वेचायला लावा. अशा पद्धतीने त्या लहान बाळाचा बोरन्हानाचा सोहळा हा पार पडतो. जी छोटी छोटी मुलं आहेत ती खाऊ मिळा मिळाल्यामुळे खुशही होतात आणि घरामध्ये आपल्या बाळाचा छान कौतुक सोहळाही पार पडतो. बाळाचं बोरन्हान झाल्यानंतर बाळाची झोपताना दृष्ट काढायलाही विसरू नका. आता बोरन्हान झाल्यानंतर ज्या सुवासिनींना तुम्ही बोलवलेलं आहे त्या सुवासिनींना हळदी कुंकू लावून त्यांचा सन्मान करा आणि त्यांना तिळगुळ द्या. अशा पद्धतीने लहान बाळाचं बोरन्हान हे साजरं केलं जातं. बघूया की कोणत्या वयोगटातील मुलांचं बोरन्हान हे साजरं केलं जातं. असं म्हटलं जातं पहिल्या एक वर्षापासून तर पाच वर्षापर्यंत करतात. फक्त पहिल्या एक वर्षी बोरन्हान घालतात आणि पाचव्या वर्षी बोरन्हान घालतात किंवा मग पाच वर्षातून एखाद्या वर्षी बोरन्हान केलं तरी चालतं. परंतु जुनी माणसं अशी म्हणतात का दरवर्षी बाळाचं बोरन्हान घालावं. बोरन्हान घातल्याने वर्षभराची जी दृष्ट आहे ती बाळाची दृष्ट ही निघून जाते. म्हणजेच एक ते पाच वर्षापर्यंतच्या बाळाचं बोरन्हान केलं तरी चालतं. आता ह्या बोरन्हानाबद्दलचा मी माझा अनुभव शेअर करते. माझी आत्ता दोन वर्षाची मुलगी आहे आणि ह्या दोन वर्षामध्ये मी तिचं बोरन्हान घातलेलं. पहिल्या एका वर्षी ज्यावेळेस मी तिचं बोरन्हान घातलं त्यावेळेस ती सहा महिन्याची होती आणि सहा महिन्याची असल्यामुळे बोरन्हान घातल्यानंतर भरपूर लोकं जमा झालेले होते. मग आम्ही आजी, बाबा, तिच्या आत्यांना सगळ्यांना बोलवलेलं. सगळ्यांनी तिचं औक्षण केलेलं, छोट्या छोट्या मुलांना बोलवलेलं. आता आमची न्यूक्लिअर फॅमिली असल्यामुळे एक खट्टी सगळे तिने माणसं बघितल्यामुळे ती थोडीशी चिडचिडी झालेली. त्या वर्षी ज्यावेळेस ती सहा महिन्याची होती त्यावेळेस तिने तो सोहळा जास्त एन्जॉय केला नाही. परंतु ज्यावेळेस आम्ही दीड वर्षाचं मी तिचं बोरन्हान घातलं तर तिने भरपूर एन्जॉय केला. दीड वर्षाचं असताना तिला बऱ्यापैकी समजायला लागलं होतं. तिला म्हणजे छोटी छोटी मुलंही खूप आवडायची आणि त्या दिवशी ते छोटे छोटे मुलं घरी आल्यामुळे ती खूप खुश होती. उलट लाह्या माझ्या अंगावरून टाका, असे चॉकलेट माझ्या अंगावरून टाका, मला ओवाळा असं पण ती त्यावेळेस बोलायची. त्यावेळेस तिने तो सोहळा भरपूर एन्जॉय केला ज्यावेळेस ती दीड वर्षाची होती त्यावेळेस. सहा महिन्याची असताना थोडासा चिडचिडपणा केला ज्यावेळेस ते बाळाला समजत नाही सहा महिन्याची असताना. परंतु जर आपल्याला असं वाटत असेल की आपण आपल्या बाळाचा कौतुक सोहळा करावं, सात आठ महिन्याचं बाळ असेल तरी पण तुम्ही बोरन्हान केलं तरी चालतं. तर असा होता माझा एक्सपिरियन्स. व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.